ही न्याय व्यवस्था काहीकांची एक रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या समाजाच्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण की ही न्याय व्यवस्था सुद्धा भ्रष्टतेने रंगीन झाली. अहो, या महाराष्ट्र राज्यामधील छत्रपती शिवरायांचं हे राज्य आहे आणि या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माझा आदिवासी कोळी जमातीतील माझ्या बहिणी 17 दिवसापासून बेपत्ता आहेत. मला या महाराष्ट्र राज्यातील गृह विभागाला सांगायचंय की 17 दिवसापासून आपण काय करत आहात? भडगाव तालुक्यातील गिराड या गावामध्ये माझ्या 3 अल्पवयीन बहिणी या बेपत्ता झालेल्या आहेत आणि या अल्पवयीन बहिणींना शोधण्यासाठी यांना वेळ नाही, यांना काही कुठला पुरावा सापडत नाही. म्हणून आज आम्ही धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब यांना निवेदन दिलं व निवेदन देत असताना त्यांना सांगितलं, येणाऱ्या 3 दिवसामध्ये जर आमच्या आदिवासी कोळी जमातीतील या आमच्या 3 अल्पवयीन बहिणी जर आमच्या स्वाधीन नाही केल्या तर आम्ही आमच्या शरद दादा कोळी धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच आमचे धाडस सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश भाऊ तायडे यांच्या नेतृत्वामध्ये या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ठिय्या मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जोपर्यंत आमच्या बहिणी आमच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत कुणी इथून हलणार नाही, हे आम्हाला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. व दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपले आदिवासी कोळी जमातीतील जे नेते मंडळी आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण आपल्या राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आता एक व्हा. अरे आता एक व्हा. आपल्या बहिणी बेपत्ता आहेत, माझ्या बहिणी बेपत्ता आहेत. अरे कुठेतरी थोडं तुम्हाला दुःख वाटू द्या, या माझ्या माय मातावर काय बीतत असेल, त्या आईच्या त्या मुलीच्या वडिलावर काय बीतत असेल. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही अन्याय सहन करणारी अवलाद नाही. आम्ही आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचे वंशज आहोत. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर प्रत्येक समाज बांधव वाल्या कोळीचं रूप धारण केल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी, जय वाल्मिकी, जय धाडस.
जय धाडस,